धारूर तालुक्यातील गावंदरा येथे भर दिवसा चोरी. धारूर तालुक्यातील गावंदरा येथे आज दुपारच्या वेळी आहे. भाऊसाहेब राठोड यांच्या घरातील दुपारच्या वेळेमध्ये घरातील कोणी नसताना घराचे कुलूप तोडून चोरीची घटना घडल्याचे दिसून आले. यामध्ये घरातील व्यक्ती आल्यानंतर ही बाब उघडकीस आली आहे. पस्तीस ते पन्नास हजाराचा मुद्देमाल यातून चोरी झाल्याचे समजते. या ठिकाणी पोलीस प्रशासनाने लक्ष देण्याची मागणी गावंदरा येथील नागरिक करत आहेत.
हात लावून.
एकच होती. एका गाडीत तिघ जण होते.